नमस्कार, Tasty Kitchenमध्ये मी स्वाती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी कुरकुरीत पालक भजी बनवणार आहे. ही भजी बनवायला खूप सोपी आहे, पण बऱ्याचदा ही भजी मऊ होते. ती मऊ होऊ नये तसंच बराच वेळ कुरकुरीत राहावी यासाठी काय करावे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक जुडी पालक घेतलेली होती, ती स्वच्छ निवडून धुवून पाणी नितळून घेतलेले आहे आणि त्याला असं मोठं मोठं चिरून घ्यायचं आहे. पालक चिरताना या पद्धतीने आपल्याला मोठंच चिरून घ्यायचं आहे. जर पालक बारीक चिरून घेतलं तर तो भज्यांमध्ये करपतो, त्यामुळे भजी करपट किंवा कडवट लागते. त्यामुळे असं मोठं मोठंच याला चिरून घ्यायचं आहे. आता हा चिरलेला पालक मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. पालक काढून झालं की यामध्ये मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. आता यासोबत मी यामध्ये 4 चमचे बेसन घालून घेते. या इथे आपल्याला थोडं जाडसर असं बेसन वापरायचं आहे. या भजीमध्ये बेसनचं प्रमाणही योग्य असणं फार गरजेचं आहे. आता या इथे मी 4 चमचे बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 2 चमचे तांदूळ पीठ घालून घेते. तांदूळ पिठामुळे भजी कुरकुरीत होण्यास मदत होते. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो मी असा हातावर चुरून यामध्ये घालून घेते. ओव्यामुळे भजी चवीला छान लागते. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची आणि आलं मी असं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे ते घालून घेते. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ यामध्ये घालून घेऊया, पण या भज्यामध्ये आपल्याला मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे, कारण पालकाला स्वतःचाच थोडा खारटपणा असतो, त्यामुळे मीठ घालताना जपून घालायचं आहे. सुरुवातीला यामध्ये पाणी न घालता याला असंच पालकासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. असं पालकासोबत हे चुरून घेतल्यामुळे पालकातील पाणी रिलीज होतं, त्यामुळे भजीला खूप छान चव येते. हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला भिजवून घेऊयात. यामध्ये सुरुवातीलाच आपल्याला एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून याला घटसर असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. नेहमीच्या भज्याप्रमाणे आपल्याला हे पीठ पातळ न करता थोडं घट्टच असं भिजवून घ्यायचं आहे. जर हे पीठ खूप पातळ झालं तर भजी मऊ होतात, त्यामुळे आपल्याला हे पीठ घटसर असं भिजवून घ्यायचं आहे. अगदी या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. नेहमीच्या भज्याप्रमाणे हे पीठ पातळ नाही, थोडं घटसर असं आहे, यामुळे भजी कुरकुरीत होतात. हीच एक महत्त्वाची टीप आहे जी ही भजी करताना तुम्हीही वापरलात तर तुमची ही भजी नक्की कुरकुरीत होतील. आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण सोड्याचा कुठेही वापर केलेला नाही, त्यामुळे यामध्ये मी 2 चमचे कडकडीत तेल घालून घेते. असं कडकडीत तेल घातल्यामुळेही भजी कुरकुरीत होतात, तसंच यामध्ये सोडा घालायची आपल्याला गरज लागत नाही. आता हे तेल घालून झालेलं आहे, याला मी छान मिक्स करून घेते. हे आपलं भजीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भजी तळायला घेऊयात. त्यासाठी गॅसवरती मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता हे तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी एक एक भजी अशी सोडून घेते आणि याला गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घेते. भजी सोडताना जास्त मोठी किंवा एकदम बारीक अशी सोडायची नाही, कारण भजी मोठी सोडलात तर ती आतून कच्ची राहतील आणि बारीक सोडलात तर ती लवकर करपतील. त्यामुळे आपल्याला मीडियम साईजचीच भजी या इथे तयार करून घ्यायची आहेत. भजी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि हे सर्व भजी आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम जर मंद केलात तर ही भजी खूप तेलकट होतात, त्यामुळे याला आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. ही मी भजी तळून घेत आहे, तोपर्यंत तुम्ही Tasty किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तसंच बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसिपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. माझी रेसिपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भजीला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, तसंच तेलातील बुडबुड्याही कमी झालेल्या आहेत, म्हणजे आपली ही भजी छान तळली गेलेली आहे. आता ही तळलेली भजी मी काढून घेते. याच पद्धतीने मी सर्व भजी करून घेणार आहे. भजी करताना फक्त लक्षात असू द्या की पीठ भिजवताना खूप सैलसर भिजवायचं नाही, तसंच तळताना आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच ही भजी तळून घ्यायची आहे. याच पद्धतीने मी सर्व भजी तळून घेतलेली आहे. ही तयार झाली आपली कुरकुरीत पालक भजी. दिसायला किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकता. चवीलाही खूप छान लागते. ही भजी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye.